मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूलअँड ज्युनियर कॉलेज दापोलीमध्ये परिवहन समितीची सभा संपन्न झाली. या सभेस दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार यादव उपस्थित होते. सभेची सुरुवात पवित्र कुराणच्या पठणाने झाली. सभेचे प्रास्ताविक प्रशालेचे शिक्षक सादिक मुजावर यांनी केले. ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाले यांनी शालेय परिवहन समितीची स्थापना करण्यामागचा उद्देश उपस्थितांना सांगितला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात पोलीस निरीक्षक राजकुमार यादव यांनी सांगितले की विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या रिक्षा अगर अन्य वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास मुख्याध्यापकांशी संपर्क साधणे आवश्यक आहे. मुख्याध्यापक आयुब मुल्ला यांनी परिवहन समितीचे कार्य कोणत्या स्वरूपाचे आहे ते थोडक्यात सांगितले. या समयी वाहतूक चालकांमधून प्रतिनिधी म्हणून मुझफ्फर तलगरकर यांची निवड करण्यात आली. या सभेस प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत, प्राध्यापक जमीर जमादार, ट्रॅफिक पोलीस प्रवीण क्षीरसागर, सिद्धार्थ गायकवाड तसेच शराफ काझी, अब्दुल मजीद साखरकर, अलप शहाजी, ताहेज रकांगे, मोहम्मद इरफान पापा, एजाज मणियार, जावेद काझी आदी विद्यार्थी, वाहतूक करणारे रिक्षा चालक उपस्थित होते. सर्व चालकांनी ही आपल्या समस्या मुख्याध्यापकांना सांगितल्या. त्यावर योग्य तो तोडगा काढला जाईल असे मुख्याध्यापकांनी सांगितले. उपस्थितांचे आभार प्रशालेचे शि- ज्येष्ठ शिक्षक रियाज म्हैशाले यांनी मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.